नमस्कार, सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. प्रशासनाला दुर्घटनेची प्रतीक्षा. सांगोला शहराचा प्रवेशद्वार असलेला वाढेगाव सांगोला रस्ता ठरतोय जीवघेणा. पहा सविस्तर. तुम्ही जर सध्या सांगोला तालुक्यात गेला तर लाखो खड्डे तुमच्या स्वागताला हजर आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनांचं तर अतोनात नुकसान होत आहे, पण या खड्ड्यांमुळे भीती आहे की अपघात होऊन जीव जाण्याची. आणि म्हणूनच सांगोला तालुक्यातील सर्वसामान्य जनता प्रश्न विचारतीये, अपघातात जीव जाण्यासाठी किती मोठा खड्डा आवश्यक आहे? कारण सद्यस्थिती अनेक भागात अनेक मोठे खड्डे तयार झालेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगोला शहराचा प्रवेशद्वार असलेला वाढेगाव सांगोला रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग गावच्या बाहेरून गेल्याने या जुन्या रस्त्याला कोणीच वाली नसल्याने दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण हे वाढत चाललंय. वाढेगाव सांगोला मार्गे सांगोला शहरात जाणारा हा रस्ता जणू प्रवाशांचं जीव घेण्यासाठी सज्ज झालाय. आतापर्यंत लाखो रुपये या रस्त्यावर खर्च झाल्यात. सध्या पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावरील खड्डे इतके मोठे झाल्यात की रस्ता कुठे आणि खड्डा कुठे हे ओळखणं मात्र कठीण होऊन बसले. काही ठिकाणी तर खड्डे तळ्याचं स्वरूप घेत आहेत. यामुळे वाहन चालकांपासून पादचाऱ्यापर्यंत सर्वसामान्य जनतेला मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. विशेषतः म्हणजे हे खड्डे केवळ डागडुगीच्या प्रतीक्षेत नाहीत, तर अनेक महिन्यांपासून दुर्लक्षित अवस्थेत आहेत. पावसाळ्यात पाणी साचल्यामुळे अपघाताचं प्रमाण हे वाढत चाललंय. येथील जनतेला रोजचा प्रवास हा त्रासदायक बनला आहे. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात अनेक वेळा तक्रार करूनही कोणतीही ठोस पाऊल उचलण्यात आलं नाही. लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय यंत्रणा याकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.